हॅलो, मी सीमा. माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. काय मग दिवाळीची तयारी कशी चालू आहे तुमची? मस्त ना? सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून खूप शुभेच्छा. माझ्याही घरामध्ये दिवाळीची खूप सारी गडबड चालू आहे आणि त्याचमध्ये ना सानवीची सुद्धा मी आधीमध्ये हेल्प घेत असते. अशी छोटी मोठी जी कामं आहे ना, भाज्या निवडणं वगैरे, त्यात मी हल्ली हल्ली ना तिला थोडीशी इन्व्हॉल्व करते की तिला सुद्धा कळावं की कशा भाज्या वगैरे निवडतात. छोटी मोठी कामं तिला सुद्धा जरा अंगवळणी पडावीत म्हणून तिला मी देत असते. तर टीव्ही बघता बघता निवांतपणे तिला वाटाणा सोलायला दिला, पण ना तिला असे कोवळे कोवळे वाटाणे खायला खूप आवडतात लहानपणापासूनच, आत्ताच नाही, लहानपणापासून. तर ते पण आधीमध्ये तिचं खाणं चालू होतं आणि भाजी पण निवडणं चालू होतं. म्हणलं की जाऊ दे, ते जे पौष्टिक खातीये ते खाऊ दे, तिची ते अंगीच लागेल आणि मला माझं कामही होईल, वाटाणे वगैरे निवडून होतील. आणि कसले महाग आहेत मटार, 80 रुपये ला मला पावशेर का अर्धा किलो असं काहीतरी मिळाले. भयानक महाग आहे पावशेरच मला वाटतं, पण असं मुलांना आवडतं त्याच्यामुळे मी घेऊन ठेवले होते. आणि अशी आहे ना फरसबीची भाजी पण मी घेऊन ठेवली होती. तर त्याला ना आम्ही अशी गोड शेंग म्हणतो, गोड शेंगीची भाजी म्हणतो, खूप छान लागते. त्याच्यासाठी काहीच नाही, फक्त मस्तपैकी छान अशी चिरून घ्यायची धुवून आणि छान असे बारीक बारीक काप करायचे, त्याचे तुकडे करायचे आणि नॉर्मली तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी करायची, त्याच्यामध्ये ते जे फरसबीचे तुकडे आहेत ते टाकायचे, आपलं कांदा लसूण मसाला, लाल तिखट, त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि गूळ किंवा साखर, शक्यतो गूळच टाका आणि छान असं परतून घ्यायचं मीठ वगैरे टाकून आणि थोडंसं त्याच्या अंगापुरतं पाणी, म्हणजे शिजेल असं, जास्त पण गाळ नाही करायचं आपल्याला, एकदम पण शिजवायची नाहीये, थोडी मऊ झाली की बंद करायचं आहे. आणि ही भाजी ना अशी सुकी फडफडीतच छान लागते, ही भाजी पातळ छान लागत नाही. आणि रात्रीची गडबड होती तर म्हणलं चला आता साधं सिंपल आपलं जे चौरस आहार जो माझा नेहमीचा असतो, भाजी चपाती भात वरण, हे माझं रेग्युलर जेवण असतं. काही काहींच्या घरी म्हणजे मी बघते की गडबडीमध्ये फक्त भात आणि वरणच केला जातो किंवा फक्त भाजी आणि चपातीच केली जाते, पण माझ्या घरी तसं नसतं. पूर्ण चारही जो चौरस आहार आहे ना तो केला जातो. आणि आधीमध्ये माझी जी दळणाची आहे ना ती गडबड चालूच असते. म्हणजे एका साईडला माझी कामं चालू असतात, स्वयंपाक वगैरे हे सगळ्या गोष्टी, आणि एका बाजूला दळणं लावून दिलेली असतात मी गिरणीला. आणि आता सध्या आहे ना दिवाळी असल्यामुळे भरपूर जणी बायका आहेत त्या बेसन लाडू म्हणा किंवा आपल्या भाजणीची चकली, त्याच्यासाठी जे लागणारी भाजणी आहे ती दळायला देतात. तर त्याच्यामुळे ना कंटिन्यू गिरण आता सध्या चालू आहे. तर एकीकडे बघू शकता भाजी टाकलेली आहे, एकीकडे चपात्यांचं पीठ मळून घेतलं मी आणि मस्तपैकी इथं गरम गरम मुलांना वरण भात लावत आहे. तर शक्यतो आहे ना मी म्हणजे दोन्ही मुलांना म्हणजे पहिल्यापासूनच मला तशी सवय आहे, कधीही सकाळचं केलेलं ना मी रात्री देत नाही त्यांना जेवायला. म्हणजे भले ते शिळं म्हणता येत नाही आपण की सकाळी सकाळी दुपारच्या जेवणाला केलं 12-1 वाजता आपण जे स्वयंपाक करतो दुपारचा तोच मी संध्याकाळी देते, असं शक्यतो होत नाही. सानवी बाळ असताना म्हणा किंवा अगस्त्य बाळ असताना आता जेव्हा पण मी जेवण बनवते ना 1 तासाच्या आत ते मी जेवण त्या मुलांना खायला घालत असते, कारण जास्त शिळा स्वयंपाक पण मुलांना खायला घालू नये असं म्हणतात. आणि त्याचप्रमाणे जर दुपारी जेवायचं असेल ना तर दुपारचं जेवण दुपारीच आणि रात्रीच्या जेवणाला फ्रेश संध्याकाळचा स्वयंपाक पुन्हा संध्याकाळी, अशा पद्धतीने मी मुलांना गरमागरम जेवण देत असते दोन्ही वेळेला. तर त्याच्यामुळे इथे संध्याकाळी पण बघू शकता तुम्ही मी कुकर लावलेला आहे, गरम गरम वरण भात लावलेला आहे. आणि हा ना तवा मला तुम्हाला बरेच दिवस झाले दाखवायचा होता. हा स्टीलचा तवा बघा मी घेतलेला आहे. याला बरेच दिवस झाले घेऊन, जवळजवळ 2-3 महिने झाले असतील घेऊन, पण मला दाखवेल दाखवेल म्हटलं पण मला काही दाखवायला झालं नाही. ते स्टीलचा तवा ह्याच्यासाठी घेतला मी, कारण माझा जो पहिल्याचा तवा होता ना तो निर्लेपचा तवा होता, चपात्यांचा तवा जो मिळतो ना डीमार्टमध्ये, तर तो इतका खराब झाला होता ना, साईडने सगळं तेल जमा होऊन होऊन ना असं चिकट झाला होता, त्याचं जे काही दांडा आहे तो सुद्धा तुटला होता आणि त्याला कितीही घासला ना तरी तो भयानक निघतच नव्हता. तर त्याच्यामुळे मग तो असा मोडकळीस आला तर त्याच्यावर चपात्या जर टाकल्या ना तर ते जे साईडचं जे तेल आहे ना ते गरम झालं की ते जे तेल आहे ना ते त्या चपात्यांना लागायचं. तर त्याच्यामुळे म्हणलं नकोच, हे अनहेल्दी आहे, आपण वेगळा तवा घेऊन टाकूयात. आणि माझ्याकडे एक मोठा जर्मलचा तवा आहे, तर तो मी भाकऱ्यांना वापरत असते, जाड असतो ना मोठा. आणि हा चपात्यांचा तवा मी स्टीलचा घेतलेला आहे. डीमार्टमध्ये ना हा तुम्हाला सहज उपलब्ध आहे बघा. याला ना अशी हनीकोमची डिझाईन आहे आणि हँडल जे आहे ना हे असं म्हणजे गरम होत नाही त्या टाईपमध्ये आहे आणि छान आहे तवा, एकदम असं सपाट फ्लॅटमध्ये आहे. आता चपाती टाकताना तुम्हाला दिसून येईल की एकदम फ्लॅटमध्ये आहे. आता शक्यतो नाही एवढी मोठी चपाती मी कधी लाटत नाही, पण हा ना शेवटचा उंडा राहिला होता तर त्याच्यामुळे तो मी भली मोठी चपाती याची झाली. आणि तुम्हाला दाखवता दाखवताय ना हा तवा एवढा गरम झाला ना की त्याच्यावरची चपाती जी टाकली ना मी ती लगेचच त्याला खूप जास्त डाग पडले. तर मी शक्यतो एवढी चपातीला ना असे डाग पडून देत नाही, लगेच असे घवळ्या घवळ्या अशा भाजून ना काढत असते मी, म्हणजे कच्च्या पण नाही ठेवत आणि जास्त भाजत पण नाही. पण ह्याला जरा तुम्हाला दाखवता दाखवता गरम झाल्यामुळे तो एकदम चपातीला डाग पडले. तर असो, सगळीकडे माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भाजी झाली, चपात्या झाल्या, कुकर लावलेला आहे गरम गरम मुलांना आणि इथे दळणं सुद्धा एका बाजूला चालू आहेत. तर पीठ आहे ना डायरेक्टली असं बघा, आपण मोठ्या मोठ्या गिरणींमध्ये डायरेक्ट डब्बा असा ओतला जातो पिशव्यांमध्ये, पण मी आहे ना शक्यतो तसं करत नाही. नॉर्मली वाटीने वगैरे असं प्रॉपरली काढून घेते पिशवीमध्ये, जेणेकरून ना उधळत नाही, कारण माझी जी गिरणी आहे ती किचनमध्ये आहे.
The next day.
तर दिवाळी आहे ना एवढी तोंडावर येऊन सुद्धा माझी जी मेन साफसफाई आहे ना घराची ती पेंडिंग होती. आणि त्याचं कारण म्हणजे ना सकाळी सकाळी लवकर सानवीला शाळेसाठी उठायला लागतं मला सानवीला, आणि त्याच्यानंतर ना दिवसभर एवढा कंटाळा येतो, ही साफसफाई परत कुठं काढायची, पूर्ण दमून जाते मी. तर त्याच्यामुळे ना साफसफाई काढलीच नव्हती. तर म्हणलं नाही आता काढायला हवी. सानवीच्या शाळेला सुट्ट्या पण चालू झाल्या होत्या दिवाळीच्या. तर ठरवलं होतं की मी दिवाळीच्या सुट्ट्या चालू झाल्या की थोडंसं सकाळी लेट उठायचं, म्हणजे तरी पण लेट म्हणजे किती वाजता, 7 वाजता तर उठतेच मी. आणि त्याच्यानंतर जरा थोडंसं फ्रेश माइंडनी एकदम नाश्ता वगैरे करायचा आणि साफसफाईला सुरुवात करायची. तर त्या प्रकारे ना मी दुसऱ्या दिवशी 7-7:30 वाजता उठले, सकाळी नाश्ते वगैरे उरकले, मुलांचं खाणं पिणं झालं, त्यांना खेळायला सोडलं आणि मग मी माझी जी साफसफाईला लागले. पहिला मेन म्हणजे मी हॉल साफ करायला घेतला, कारण हॉल आहे ना आता बरेच दिवस झाले साफ केला नव्हता. बरेच दिवस झाले म्हणजे आता महिना दीड महिना होऊन गेला, पण तरी पण ना काय लगेच म्हणजे लगेच धूळ वगैरे जमते खाली आपल्या इथं वारं वगैरे माती भरपूर असते घरामध्ये, गिरणी आहे तर त्याच्यामुळे थोडंफार नाही म्हटलं तरी धूळ साठतेच. तसं बघायला गेलं तर एव्हरी संडे मी सगळं झाडून झटकून वगैरे घेत असते, पण तरी पण माहित नाही कुठून एवढी धूळ येते वाऱ्यामुळे वगैरे काही सांगता येत नाही. पण आपल्याला स्वच्छताही करायलाच पाहिजे दिवाळी आहे म्हटल्यानंतर. तर हॉलचा ना मी पूर्ण काना आणि कोपरा पूर्ण क्लीन करून घेतला. माझा प्लॅन होता की ह्यासोबत पूर्ण किचनमध्ये, बेडरूममध्ये सगळ्या भिंती वगैरे सुद्धा झटकून घ्यायच्या, पण अगस्त्य एवढा त्रास द्यायला लागला ना, कारण कसं होतं ना 1-2 तासामध्ये परत पुन्हा एकदा जेवणाचे वगैरे टाइम होऊन जातात, खाण्यापिण्याचे टाइम होऊन जातात मुलांचे. तर नाश्ता वगैरे मी केला, पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला तयारी करायची असते ना की त्यांचं जे काही लंच असतो किंवा परत एकदा काही पुन्हा त्यांच्या फेऱ्या काही ना काहीतरी चालू असतात, तर त्याच्यासाठी खाणं पिणं त्यांचं ते पण बघावं लागतं. आणि मध्ये मध्ये त्यांनी जर केलं ना दोघांनी तर असं वाटतं की त्यांच्या नाकातोंडात धूळ जायला नको, मेन म्हणजे ते प्रश्न आहे. तर बघू शकता तुम्ही, मी तर ना पूर्ण तयारी केली, मी नाकाला बांधल्याशिवाय मी कुठल्याही प्रकारची झाड झटक करत नाही, कारण जे आपण झटकतो ना तर ही भिंतीवरची धूळ म्हणा किंवा जाळ्या जळमट, फॅनवरची धूळ, ही याच्यामध्ये ना एवढे बारीक किटाणू विषाणू असतात ना, हे नाकामध्ये कधी जाऊन द्यायचे नाही, कारण याने ना भयानक ॲलर्जी होऊ शकते आपल्याला, खोकला, सर्दी, आणि त्यांना लवकर बरं पण होत नाही. आणि मला आता सध्या आजारी पडून चालणार नाही, कारण मी जर आजारी पडले ना तर माझ्या दोन्ही मुलांचे फार हाल होतात आणि माझे स्वतःचे तर होतातच होतात. आणि मला माहित नाही, मला ना अशी जवळजवळ महिना 2 महिने झाला अशी सर्दी झालेली आहे ना की नुसतंच नाक जाम होतं. आणि पण 8-15 दिवस झाले की घशामध्ये खवखव होते आणि असं कणकणी आल्यासारखं, ताप भरल्यासारखं होतं. हे असं मला का होत आहे काही कळतच नाही. कदाचित आपलं पुण्यातलं जे वातावरण आता जे विचित्र चाललेलं आहे, मध्येच ऊन, पाऊस, थंडी, आता ऑक्टोबर हीट चालू आहे, तर त्याच्यामुळे ना सर्दी पण मला ना अशी पूर्ण सारखं नाक जामच व्हायला लागलेलं आहे, अशी बाहेर पण पडत नाहीये पूर्ण. तर म्हणलं की हे ऑलरेडी आपल्या तब्येतीचं असं चालू चालू आहे दुखणं, तर त्याच्यामध्ये आपल्याला अजून त्रास नको म्हणून मी सरळ मास्क लावला तोंडाला, किंवा मग मी ना डायरेक्टली ओढणी वगैरे गुंडाळत असते. आणि अगस्त्य बघू शकता तुम्ही सारखा मध्ये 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 करत होता. काय सांगायचं, असं आपल्याला वाटतं की आपण एवढं काळजी घेऊन करतोय झाडझटक, पण या मुलांच्या नाकाला कोणी लावायचं? <laughs> कारण अगस्त्य आणि सानवी दोघांनाही मास्क वगैरे हा काही प्रकारच माहिती नाही, त्यांना अजिबात आवडत नाही, लावणारच नाहीत ते कधीच. आणि ही अशी झाडझटक करत असताना मध्ये मध्ये येणार, त्यांना किती पण हाकला, दोघं पण तसेच आहेत, येणार म्हणजे येणारच. तर कसं तरी पटापट पटापट मी हॉल वगैरे, हॉल तरी कमीत कमी म्हटलं की आपण साफ करून घ्यावा, कारण किचन आताच साफ करून घेतलं होतं, महिनाच झाला असेल, तर त्याच्यामुळे म्हटलं किचनची काही एवढी काळजी नाही. आणि बेडरूममध्ये ते एवढं काही साफसफाई करण्यासारखं काही नाहीये, फक्त भिंती वगैरे झटकून घेणं तेवढंच आहे, कारण कपाट वगैरे ते तर सगळं आपलं बंदच असतं, तर त्याच्यामुळे फक्त तिथे भिंती वगैरे झटकून घेतली की होऊन जातं. पण मेन म्हणजे हा हॉल आहे, हॉलमध्ये इतकं सारं आपलं वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल आहे की त्याच्यामध्ये क्लिनिंग खूप करावी लागते. आणि शक्यतो मुलं आणि मी हॉलमध्ये आम्ही जास्त असतो, तर त्याच्यामुळे इथं आमचं खाणं पिणं खेळणं सगळं हॉलमध्ये जास्त होतं, तर त्याच्यामुळे इथं घाण किंवा पसारा पण तेवढाच होतो. तर आणि हॉलमध्ये ना मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत, तर त्याच्यामुळे दरवाजा पण उघडा असतो, तर धूळ वगैरे येणं इथं खूप जास्त प्रकार होतो. आणि ह्या चेअर ज्या आहेत ना, तर ह्याच्यावर बसूनच मुलं खातात पितात. तर इथं सुद्धा ह्या चेअर मला एव्हरी डे मला हे सगळं उशा वगैरे काढून ना आम्हाला झाडून वगैरे घ्यावं लागत असतं. आता खराब झाले आहेत भरपूर त्या पण चेअर्स. या चेअरला जवळजवळ मी म्हणते 12-13 वर्षापेक्षा पण जास्त वर्ष होऊन गेलेली आहेत. पण तरी पण तशा त्या भक्कम आहेत साईडची बॉडी, पण मधनं जिथं आपण बसतो ना तर ते भरपूर असं कमकुवत झालेलं आहे. आणि त्याच्या ज्या उशा आहेत ना त्या तर खरंच खूप खराब झालेल्या आहे. आतलं पूर्ण बसलं ना की असं टोचतं आणि चपट्या झालेल्या आहेत. पण बघू आता जोवर चालल्या तोवर चालवायच्या, जरा मुलं थोडीशी मोठी झाली ना की मग बघणार आहे, ते चेंज करणार आहे. तर मेन म्हणजे ना फॅन असतो, आपण हॉलमध्ये बसलो ना की आपलं सर्वात पहिलं लक्ष जातं फॅनकडे. कुणी पाहुणे वगैरे आले ना की मग खूप लाजल्यासारखं होतं की फॅन जर क्लीन नसले ना की मला तरी कसं तरीच होतं. तर त्याच्यामुळे दर एक दोन 2-3 महिन्यातून तरी मी फॅन क्लीन करून घेत असते. खरं तर खूप लवकर करायला पाहिजे, महिन्याच्या महिन्याला फॅन क्लीन करायला पाहिजे, कारण त्याच्यावर जे धूळ वगैरे जमा होती ना तर खरंच म्हणजे कंटिन्यू आपले फॅन चालू असतात, तर त्यामुळे लगेचच त्याच्यावर धूळ वगैरे जमते. तर अशा पद्धतीने पुसून वगैरे घेतलं तर जरा घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं.
तर हॉलची ना मी पूर्ण डीप क्लिनिंग करून घेतली आणि बाकीचे जे किचन आणि बेडरूम वगैरे आहे ना त्याच्या नुसत्या फक्त भिंती वगैरे झटकून घेतल्या आणि झालं, दिवाळीची क्लिनिंग वगैरे झाली माझी. आणि या वेळेला ना मला अगस्त्यला आणि सानवीला जरा दिवाळी दाखवायला न्यायचं होतं, कारण खरी गंमत जी दिवाळीची आहे ना ती म्हणजे बाजारामध्ये आहे. जेव्हा आपण बाजारामध्ये जातो, ह्या सगळ्या गोष्टी बघतो, वेगवेगळे आकाशकंदील तिथं आलेले, मस्त मस्त नवीन नवीन गोष्टी, पणत्या, रंगरांगोळी, त्याच्यानंतर अशी जी किल्ल्यावरची जी चित्र असतात, हे सगळं बघितलं ना तर असं वाटतं की खरंच हा दिवाळी आहे. म्हणजे मला तरी तो फील येतो, कारण आपल्या लहानपणी जर तुम्ही तो अनुभव घेतला आहे की नाही माहिती नाही, पण आपल्या लहानपणी आपण आई वडिलांबरोबर पुण्यामध्ये म्हणजे मेन सिटीमध्ये जाणं, त्यांच्याबरोबर नवीन कपड्यांच्या खरेदी करणं, ह्या सगळ्या गोष्टी मंडईमध्ये बघणं आणि तो जो अनुभव असायचा ना तो घेतल्याशिवाय ना खरी दिवाळी झाल्यासारखं वाटायचंच नाही. आणि आपल्याला माहिती आहे ना, वर्षाच्या वर्षाला आपल्याला त्यावेळेला कपडे मिळायचे, म्हणजे आधीमध्ये कधीतरी घ्यायचे आपले आई वडील, नाही असं नाही, पण एक दिवाळीचा जो आनंद असायचा ना की आई वडिलांबरोबर जाऊन खरेदी करणं, पुण्यामध्ये जाऊन, तर ते एक वेगळाच अनुभव असायचा. आता आपण मुलांना ऑनलाईन आपल्याला चांगली कपडे दिसली की आपण घेऊन टाकतो, कुठल्याही सणासुदीची वाट नाही, कुठल्याही स्पेशल ओकेजनची वाट नाही बघत, डायरेक्टली आवडलं की घेऊन टाकलं. असं आता सध्याचं आपलं जीवनमान झालेलं आहे. पण पूर्वीचं आपल्या वेळेला तसं नव्हतं, फक्त सणासुदीलाच आपण कपडे घ्यायचो. तर ते एक जे फिलिंग आहे ना, तो जो एक आनंद आहे ना तो मला माझ्या मुलांना द्यायचा होता दोघांना. तर त्याच्यामुळे मी जाऊन थोडीशी पूजेची खरेदी करणार होते, बाकीचं तर काही विशेष असं आणायचं नव्हतं, म्हणजे बेसिक लक्ष्मीपूजनाची ज्या गोष्टी आहेत ना त्या मला घेऊन यायच्या होत्या वस्तू. तर त्या घेण्यासाठी ना मी म्हटलं की नाही, आपण अगस्त्य आणि सानवीला घेऊन जाऊया मंडईमध्ये, छान अशी दिवाळी दाखवूया त्यांना पण, तो जरा अनुभव घेऊ दे आणि त्यांच्या चॉईसनीच आपण काही गोष्टी घेऊन येऊया. तर सानवीला आणि अगस्त्यला मी गाडीवर घेऊन गेले मस्तपैकी आणि छान अशी मंडई फिरवली. जास्त गर्दीत घुसले नाही, फक्त वरच्यावर पुढच्या पुढे जी दुकानं होती ना ज्याच्यामध्ये सगळ्या अशा गोष्टी दिसतील आणि त्यांना पण माहिती होईल आपली संस्कृती काय आहे, आपल्याला काय काय गोष्टी लागतात घेण्यासाठी, हे सगळं त्यांना जाणून घेण्यासाठी म्हणले की नाही आपण खास घेऊन जाऊयात त्यांना. आणि मग घेऊन गेले होते मी. आणि येताना ज्या ज्या वस्तू मी घेऊन आल्या त्याच्याच दाखवते. लक्ष्मी आणलेली आहे, छोटे जे आकाशकंदील असतात ते आणलेले आहे, मोठा आकाशकंदील होता आणि पूजेचं थोडं साहित्य आणलेलं आहे, जसं की नारळ, रंगरांगोळी, धणे, लाह्या बत्ताशे आणि ना थोड्याशा भाज्या वगैरे आणल्या होत्या मी, कारण गोबारस पण होती तर त्याच्यामुळे गवारीचा नैवेद्य दाखवायचा होता, तर गवार वगैरे ते सुद्धा मी आणलं होतं. आणि थोड्याशा पंत्या आणल्या होत्या, कारण माझ्या ना गेल्या वर्षीच्या बऱ्याचशा चांगल्या चांगल्या पंत्या आहेत, तर म्हटलं की दरवर्षी जास्त पण काय घेऊन उगीचच काय ते ठेवून करायच्यात आहे, त्या सुद्धा आपण स्वच्छ असतील तर वापरू शकतो किंवा स्वच्छ करून वापरू शकतो. तर ह्या ज्या बेसिक ज्या गोष्टी आहेत ना, ज्या दिवाळीला पूजेला लागतात त्या सगळ्या साहित्य मी घेऊन आले होते, कारण बाकीचं साहित्य ऑलरेडी माझ्याकडे होतं. तर असो हा दिवस आहे गोबारसेचा, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. तर त्या दिवशी ना मला गवार भाकरीचा नैवेद्य दाखवायचा होता. माझ्याकडे जी ह्याची मूर्ती असते ना आपल्या गाई वासराची, तर ती ऑलरेडी होती गेल्या वर्षीची, चांगली होती. कारण मी आहे ना ह्या सगळ्या मूर्त्या प्रॉपरली अशा देवघरामध्ये छोट्या छोट्या बॉक्समध्ये अशा पॅक करून ठेवते. आपली पूजा झाली की त्या छान छान स्वच्छ पुसायच्या आणि त्या बॉक्समध्ये पुन्हा पॅक करून ठेवून द्यायच्या. तर त्याच्यामुळे माझ्या मूर्त्या वगैरे आहेत ना त्या असतात. फक्त एवढंच की खूप जुन्या झाल्या किंवा त्याला काही तडे गेले, तुटलं फुटलं तर त्या मग मी वाहून टाकत असते. पण जर चांगल्या असेल तर पूजेला वापरायला काहीच हरकत नाही. तर त्याच्यामुळे गाई वासराची तीच मूर्ती मी आज पूजेला मांडणार होते आणि त्यांच्यासाठी विशेष असं जे बाजरीची भाकरी करावी लागते, गवारीचा नैवेद्य दाखवावा लागतो, त्याची तयारी इथं माझी जोरदार चालू आहे. आणि म्हटलं की नैवेद्याला आपल्याला गवार भाकरी करायचीच आहे, तर आपल्याला सुद्धा भाकऱ्याच कराव्यात आणि तीच गवार जरा जास्त क्वांटिटीमध्ये करायची. आणि गवारीला आणि सगळ्या भाज्यांना काय भाव आलाय काय सांगायचं. आमच्याकडे 40 रुपये पावशेर गवार आहे बघा. तुमच्याकडं किती रुपयाने आहे मला नक्की सांगा. तुम्ही जर पुणे शहरातून नसाल आणि तुमच्याकडे गवारीचे भाव जर कमी असतील तर खरंच तुम्ही खूप नशीबवान आहे. मेथीची गड्डी सुद्धा आमच्याकडे 40 ते 50 रुपयाला आहे आणि जे गवार आहे ती 40 रुपये पावशेर आहे. म्हणजे इतक्या महाग झाल्यात भाज्या. मला असं वाटत होतं पितृ पंधरवडा वगैरे आहे, मध्ये मध्ये पाऊस पडून गेला तर त्याच्यामुळे खूप साऱ्या भाज्या वाढल्या असतील रेट वगैरे, पण अजून सुद्धा भाज्यांचे रेट कमी झालेले नाही. इतकं आश्चर्य वाटतं ना मला की खरंच काय करावं. मला तर असं वाटायला लागलं भाजीची शेतीच करावी की काय. आणि मला तशी खूप हौस आहे, जे गार्डन आहे ना ते मी थोड्या दिवसांनी ना असं भाज्यांचंच घरी करणार आहे.
एक 7-8 तरी भाज्या मी लावणार आहे, जेणेकरून माझ्या आठवड्याच्या भाज्या जरी भागल्या ना तरी मला खूप झालं. तर असो भाकरी आहे ना, जोपर्यंत गॅस शेगडीवर त्याची जी एक साईड भाजली जात नाही ना तोपर्यंत मला ती भाकरी अशी खाऊशीच वाटत नाही. तव्यावरच शक्यतो मी दुसरी बाजू जी आहे ना ती भाजते. म्हणतात असं की शेगडीवर डायरेक्टली भाकरी किंवा चपाती वगैरे भाजू नये, पण पर्याय नाही, कारण पहिल्यापासून इतकी सवय आहे ना की एक साईड जी आहे ती भाकरीची गॅस शेगडीवर भाजायची. किनारी वगैरे ना मस्त भाजून निघतात, शेकून निघतात आणि ना भाकरी पण अशी छान अशी फुगते, म्हणजे पदर सुटतो त्या भाकरीला. तर असं त्या पद्धतीने मी छान अशी भाजून घेतली भाकरी आणि इथं मस्त माझा गवार भाकरीचा नैवेद्य तयार झालेला आहे. आज तसं बघायला गेलं तर दिवाळीचा पहिला दिवस बघू शकता, गोमाता पूजन केलेलं आहे मी, वसुबारस आहे आज. आणि छान अशी माझ्याकडे ही मूर्ती आहे, पहिल्यापासूनच होती, म्हणजे गेल्या वर्षी मी नवीन घेतली होती, तीच मी व्यवस्थित जपून ठेवली होती. तर छान अशी कामधेनू गाय आहे आणि त्यासोबत तिचं वासरू आहे दूध पिताना. आणि जो गवार भाकरीचा नैवेद्य लागतो ना दाखवायला, तो सुद्धा मी दाखवलेला आहे गाईला. आणि अशा प्रकारे छान अशी पूजा केलेली आहे. कशी वाटली पूजा मला नक्की सांगा.
आता दिवाळी म्हटली की मुलांसाठी किल्ला, मुलींसाठी घरकुंड हे आलंच. पण आता खरं सांगते ना तुम्हाला, मला इतकं आश्चर्य वाटलं. आमच्या दारात मुलं खेळत होती आणि मी त्यांना सहज विचारलं की बघा अगस्त्यचा कसा किल्ला आहे, बघा तुम्ही, आम्ही अगस्त्यसाठी किल्ला आणलेला आहे, चित्र आणलेली आहे. ॲक्च्युली ही सानवीचं आहे किल्ला आणि ही चित्र थोडीफार आत्ता नवीन घेतली मी, पण म्हणजे मुलगा मुलगी असं भेद नाही. सानवीसाठी सुद्धा आम्ही हा दिवाळीसाठी किल्ला वगैरे आणायचो. भांडीकुंडी मी अशी छान अशी दोन्ही एका बाजूला एक साईडला मांडायचे, तिथं दिवा वगैरे लावायचो आम्ही. आणि आतासुद्धा सानवीचा किल्ला हा अगस्त्य खेळत आहे आणि सानवीसाठी भांडीकुंडी वगैरे ते पण आम्ही ठेवणार आहे. तर त्या मुलांना जेव्हा मी हा किल्ला दाखवला ना, म्हणलं की तुमच्याकडे आहे का किल्ला, तर ती सगळी मुलं म्हणाली म्हणजे कशाला किल्ला पाहिजे आणि आमच्याकडं नाही आहे किल्ला. तर मला इतकं आश्चर्य वाटलं, म्हणलं काय ही आजकालची मुलं आहे, यांना दिवाळी म्हणजे किल्ला आणि ते ते किल्ल्यावरची चित्र आणि ते का किल्ला मांडतात हे सुद्धा त्यांना माहिती नाही आहे. मला एवढं आश्चर्य वाटलं, म्हटलं अरे काय तुम्ही मुलं, म्हणजे कुठं आपल्या मुलांची संस्कृती चालली आहे, काय आपल्या लहानपणी आपण हाताने मातीचे किल्ले बनवायचो, मातीचे घरकुंड बनवायचो, त्याच्यामध्ये भातुकली खेळायचो, सगळे आपले दिवाळीला आलेले भाऊ बहीण घरी राहायला आलेले त्यांच्याबरोबर आपण भातुकलीचे खेळ खेळायचो, खोटं खोटं जेवण करायचो, कधी कधी खरंसुद्धा आपण जेवण करायचो. आपली आई वगैरे छोट्या छोट्या करंज्या, लाडू हे सगळं आपल्यासाठी, चकल्या सगळं छोटं छोटं करून ठेवायचे आपल्या डब्यांमध्ये भरून त्या भातुकलीच्या. आणि आपण सगळी भावंडं मिळून एकत्र बसून त्या घरकुंडामध्ये बसून ते सगळं खायचो. तर कुठं गेले हे दिवस असं वाटलं मला. कारण आपली दिवाळीची सुट्टीसुद्धा खूप निवांत असायची, आपल्याला अभ्यासाचं वगैरे पण जास्त काही टेन्शन नसायचं. आपण जो काही घरचा अभ्यास त्या 10-15 दिवसामध्ये दिलेला असायचा तेवढं केलं की झालं मोकळं. पण आता अभ्यासाचं वगैरे टेन्शन आहे, पण आता ह्या सुट्ट्यांमध्ये बघू शकता तुम्ही दारामध्ये भरपूर मुलं वगैरे खेळत आहे, पण जे फटाके वाजवण्याच्या व्यतिरिक्त ह्या मुलांना बाकी काही माहितीच नाही आहे, हे किल्ले वगैरे अशा सगळ्या गोष्टी. तर मला जरा जाणून खूप आश्चर्य वाटलं आणि वाईटही वाटलं की मग याच्यामध्ये आईवडिलांचा पण रोल येतो, फक्त मुलांचाच दोष नाही आहे, पण आईवडिलांनीसुद्धा आपलं जे काही कल्चर आहे, आपली जी संस्कृती आहे तीसुद्धा मुलांना सांगितली पाहिजे आणि आणून दिल्या पाहिजे, गोष्टी केल्या पाहिजे. समजा ठीक आहे पैशाचा प्रॉब्लेम आहे, पण आपण करू तर शकतो, मग मातीचे किल्ले करू शकतो किंवा दाखवू शकतो नेऊन दुसऱ्यांनी केलेले किल्ले, किंवा सांगू शकतो तोंडी माहिती. तर अशा पद्धतीने जर मुलांना माहितीच नाही आहे आपले सण सूद, त्याच्यामध्ये केले जाणारे रीतिरिवाज, तर ही खूप कुठेतरी मनाला रुखरुख वाटून गेली मला.
तर असो, ह्या सगळ्या गोष्टी तर होतच राहणार. आता जसं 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 दिवस पुढे बदलत जातील तसं तसं त्या पिढीसुद्धा बदलत जाणार आहे. त्यांना मिळणारी नॉलेज आणि त्यांची जी वागणूक आहे तीसुद्धा बदलतच जाणार आहे. तर आपल्याला ते वाईट वाटतंच म्हणा, कारण आपण सुद्धा बदललोच आहे ना. जसं काळ पहिल्याचा होता आजी आजोबांचा, तसं आपण तरी कुठं राहिलो आहे, आपण पण थोडंफार बदललोच आहे. तर आपल्या पुढची पिढी तर अजून बदलत जाणार आहे. तर असं जाऊ दे, या सगळ्या गोष्टी तर होतच राहणार. दिवाळीचा हा जो सण आहे ना तो फक्त एन्जॉय करायचा. आणि माझा जो पहिला दिवस आहे वसुबारसेचा तो कसा एन्जॉय केला मी, काय काय पद्धतीने देवपूजा केली, गोधनाची पूजा केली, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर असो अशा पद्धतीने येणारे पुढचे सगळे दिवाळीचे दिवससुद्धा मला जेवढं शक्य होईल तेवढं मी साजरे करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करणार आहे. I hope so माझा जो दिवाळीचा ही जी पूर्वतयारी आहे, साफसफाई आहे आणि दिवाळीचा पहिला दिवस, तर जे काही तुमच्याशी शेअर केलं ते तुम्हाला आवडलं असणार आहे. आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही लाईक करायला विसरता, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरता, तर प्लीज विसरू नका, कारण आता लवकरच आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. सगळ्यांना शुभ दीपावली.